Lata's Kitchenमध्ये तुमचं स्वागत. नमस्कार. मी दोडक्याची भाजी बनवायची, गिलक्याची. गिलके घेतले तो दोन चिरून, एक टमाटर घेतलो, कांदा घेतला फोडणीसाठी, कढीपत्त्याची पानं घेतली आणि कोथिंबीर घेतली, डाळ घेतली त्यात टाकायला. साधी सिंपल भाजी बनायची, डाळ भाजी. मसाले वगैरे काही नाही टाकायचं. आणि ही मिरची लसूण वाटून घेतले. राई जिऱ्याचा तडका द्यायचा. तेल टाकलं, राई जिऱ्याचा तडका झाला, कांदा टाकला, कढीपत्ता कढीपत्ता टमाटर टाकलं थोडंसं, एक टमाटर चिरून घेतलं आणि थोडीशी हिरवी मिरची टाकायची आणि थोडीशी लाल मिरची पावडर पण टाकायचं, थोडंसं मीठ चवीनुसार टाकायचं, थोडीशी हळद टाकायची, थोडंसं लाल मिरची पावडर टाकायची, थोडीशी हिरवी मिरची टाकली, त्याच्यामुळे काय लाल पावडर कमी टाकायची. पहिले डाळ डाळ टाकायची आणि मग दोडकं टाकायचं. दोडकं म्हणजेच गिलकं. गिलक्याची साधी सिंपल भाजी, मसाले वगैरे काही नाही टाकायचे. अशी छान भाजी होते, छान लागते खायला. ते साधी सिंपल आहे, तुम्ही पण करा. थोडीशी सुकीच बनवायची, शिजायला थोडंसं पाणी घालायचं. आणि मी खलबत्त्यातच मिरची वाटून घेतली, कारण मिरची खलबत्त्यातली टेस्ट लागते आणि छान लागते खायला. कोथिंबीर वरतून टाकायची. अशी भाजी तयार झाली, तुम्ही पण करून बघा, छान आहे आणि खायला पण छान लागते, टेस्टी. बिगर मसाल्याची भाजी आहे, शेंगदाणे वगैरे काही नाही टाकले. तर तुम्ही लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.